टुडे न्यूज महाराष्ट्र कागदपत्र माझ्याकडे आहे आपण कधीही माझे ईश्वर मानेला ओपन चॅलेंज आहे ओपन की त्यांनी ओपन स्टेजवर यायचं आणि हे कागदाबद्दल सिना धोकाबद्दल माझ्याशी वन टू वन चर्चा करायची मी हरलो तर राजकारण सोडून देईल ठीक आहे त्यांचं म्हणणं जे असेल ते असेल असं कुणीकड एखाद्या शिवराज चव्हाणनी पद नाही म्हणण्याने माझ्यावर कुठला परिणाम होणार नाही माझं ह्या ठिकाणी काम बोलतय विरोधकाला विनंती आहे माझी की माझ्या कामाबद्दल बोला मी भगवतीचा प्रश्न यशवंत माने तर फार लहान आहेत यशवंत माने आत्ता आले पाच वर्षापूर्वी माझी आमदार जाते त्याच्या आधी राजन पाटील या ठिकाणी आमदार होते ढोबळेसर आमदार होते रमेश कदम आमदार होते बाबरो अण्णा आमदार होते हा बाबरो पासून राजन पाटलापासून चाललेला हा छळ आहे की सीना भागवती प्रत्येक निवडणूक आल्यानंतर निवडणुकीमध्ये सीना भगवती करतो सिना भगवती करतो ह्याच्या पलीकड निवडणुकीच्या पलीकड छळा एक कागद नमस्कार परवाजे नारकेट भागामध्ये भाजप या लोकांची मीटिंग झाली आहे तेव्हा त्यामध्ये शिकांत चव्हाण यांनी आपल्यावर आरोप केले की तुम्हाला भाजपचे कसले पद नाहीये आपली भरती काय असणार नमस्कार जिल्हा परिषद गटातील सर्व मतदार बंधू भगिनींना व माझ्या सर्व मित्र परिवारांना मकर संक्रांतीच्या मनापासून खूप खूप शुभेच्छा मौळ तालुक्यातील जिल्हा परिषदेच्या संदर्भात पक्ष विपक्ष जे मित्र या सर्वांना मकर संक्रांती निमित्त सगळ्यांनी गोडगोड बोलावा व आपल्या सगळ्यातला गोडवा सगळ्यांनी कायम ठेवावा अशी या ठिकाणी मी सदिच्छा व्यक्त करतो राहिला विषय शशिकांत चव्हाणचा शशिकांत चव्हाण नवीन जिल्हाध्यक्ष झाले ते मंगळडाचे आहेत आणि मोहोळमध्ये त्यांचं जास्त वास्तव असत आहे चांगली गोष्ट आहे त्यांनी मी प्रश्न विचारला मी की मी कुठलं पद नाही मी मोहोळ तालुक्यातील लोकांना सांगू इच्छितो की मी काँग्रेसचा जिल्हाध्यक्ष म्हणून काम केलंय शिवसेनेचा जिल्हाध्यक्ष म्हणून काम केलंय शिवसेनेमध्ये मी नारायण राणे साहेबासोबत काम करतो आम्ही स्वाभिमान पक्ष भारतीय जनता पक्षामध्ये विलीन केला आणि स्वतः पक्षाध्यक्ष तत्कालीन बावनकुळे साहेबांनी राणे साहेबांच्या समक्ष बसून मला पद दिलं त्या मला त्या पत्राची कॉपी मी सगळ्या सोशल मीडियावर टाकली ठीक आहे त्यांचं म्हणणं जे असेल ते असेल असं कुणीकड एखाद्या शिकांत चव्हाणनी पद नाही म्हणण्याने माझ्यावर कुठला परिणाम होणार नाही माझं ह्या ठिकाणी काम बोलतोय विरोधकाला विनंती आहे माझी की माझ्या कामाबद्दल बोला माझ्या कामाबद्दल बोला मी जे काम केलंय मी जिल्हा परिषद सदस्य नाहीये मी ग्रामपंचायती मेंबर सुद्धा नाहीये मी आमदार नाही आणि खासदार पण नाहीये तरी सुद्धा मी ह्या भागामध्ये जो काम करण्याचा लोकांचा प्रश्न सोडण्याचा प्रयत्न करतोय त्या कामाबद्दल बोला असं माझी सगळ्याला विनंती आहे माझी आमदार यशवंत माने यांनी पण नाही सीना भगवतीचा प्रश्न यशवंत माने तर फार लहान आहेत यशवंत माने आता आले पाच वर्षापूर्वी माझे आमदार झाले त्याच्या आधी राजन पाटील या ठिकाणी आमदार होते ढोबळे सर आमदार होते रमेश मैम आमदार होते बाबरोना आमदार होते हा पासून राजन पाटला पासून चाललेला हा छळ आहे की सिना भगवती प्रत्येक निवडणूक आल्यानंतर निवडणुकीमध्ये सीना भगवती करतो सिन्हा भगवती करतो ह्याच्या पलीकड निवडणुकीच्या पलीकड भगवतीचा एक कागद जर त्यांनी दाखवला तर मी उद्याच्या निवडणुकीमध्ये जो शासनाला भगवती करण्यासाठी अंतिम प्रस्तावाचा आहे असा जर कागद यांनी दाखवला ह्यांच्या नावाचा तर मी ह्या निवडणुकीतून माघार घेतो ह्या सगळ्या भूलतापा आहेत ह्या भूलतापाला नरखेड भागातील या भगवतीवर जे शंभर गावाला जो परिणाम होणार आहे ह्या गावातील कुठल्याही लोकांनी विश्वास ठेवू नये कारण हा सीनाभवती प्रश्न मी सोडवण्याचा ह्याला खर तर नारायण राणे साहेबांच्या ह्याच्यावरती खूप मोठं योगदान आहे त्यांनी मुख्य मागच्या सहा महिन्यापासून हा प्रकल्प चालू आहे मी अंतिम स्वरूपात आलाय मुख्यमंत्र्यांकडून नारायण राणे साहेबांनी त्यांचं वजन खर्ची काटलंय आणि हा अंतिमता मी कागदपत्रासहित लोकांच्या समोर गेलोय माझ्या नावानेशी कागदपत्र लोकांच्या समोर मांडली आहेत उद्याच्या निवडणुकीत सुद्धा मी ते कागदपत्र प्रत्येक नागरिकाच्या घर हातात देणार आहे सीना विभागात हो प्रश्न कोण सोडवतोय आता तिचा कोण टप्पा आलाय आपलं महावितरण विभागामध्ये केवीचा आहे त्याबद्दल आपण नागरिकांना काय सांगणार काय झालं इथं आता आमच्या नरखेड परिसरामध्ये नरखेड हा जिल्हा परिषद गटामध्ये हळूहळू बागायत क्षेत्र वाढत चाललेलं आहे बागायत क्षेत्र वाढत असताना जी क्षमता ह्या नरखेडच्या तेतीस केवीच्या सबस्टेशनच्या आहे ती क्षमता फार तुटकी आहे त्यामुळे रोज लोड शेडिंग आहे आज प्रत्येकाचा सिंगल फेजचा प्रॉब्लेम आहे डबल टू फेजचा प्रॉब्लेम सध्या शेतकऱ्यांचा ह्याच्यावरती एक अंतिम जर काय उपाय असेल तर आपण ह्याचा एकशे बत्तीस केवीचं सबस्टेशन मोठं आपल्या भागात झालं पाहिजे ते झाल्याशिवाय ह्या भागातला लाईटचा प्रश्न पाण्याचा प्रश्न आपण सुटतोय सीनाभवतीवरनं जर ते एकशे बत्तीस केवी जर मंजूर झालं आज त्याची अंतिम टोप त्याचा पण प्रस्ताव शासनाकडनं पुढे गेलाय ते पण पत्र मी लोकांच्या समोर पब्लिक डोमेन मध्ये टाकतोय त्याच्याच बरोबर त्यांनी जागेची पाहणी परवा नरखेड भागामध्ये केलेली आहे ते पण एक वर्ष दोन वर्षामध्ये त्या प्रश्न कायमस्वरूपीचा सुटेल आणि पाणी आणि लाईट आणि रस्ते हे सोडवण्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत काल इलेक्शन विभागाकडनं पत्रकार परिषद झाली आहे पण तुमचा नरखेड गटामध्ये रंतंग्राम नाही आम्ही नरखेडच्या लोकांशी कटिबद्ध आहोत हे यांचे पन्नास वर्षापासून चाळीस हो वर्षापासून जे प्रश्न पेंडिंग आहेत ते प्रश्न सोडवायचे आहेत आम्हाला कुणाशी सामना करायचा नाही कुणाशी मुकाबला करायचा नाही कुणाशी दुश्मनी करायची नाही हे हो इथले प्रश्न चाळीस वर्षापासून जे पेंडिंग आहेत आज आमच्या प्रत्येक नागरिकाला ना, शेतामध्ये रस्ता नाही कि तर नदीला दोन नदीच्या मध्ये आमचा नरखेड भाग आहे एका बाजूला सिना नदी आहे एका बाजूला भगवती नदी आहे एका बाजूला नागझरी नदी आहे एवढ्या नद्या आमच्या इथे येतात तरी सुद्धा आमचा भाग उपाशी आहे कारण राजकीय प्रगल्भता राजकीय इच्छाशक्ती ह्यानी नरखेड भागाला जाणीवपूर्वक मागे ठेवण्याचा जा प्रयत्न केला आणि केवळ मताचे मतासाठी एकदा यायचं आणि म्हणायचं आम्ही हे करतो, करतो ते करतो मी काही केलं नाही आज आम्हाला संधी आहे आमच्या धमक आहे ते आम्ही पूर्ण करणार आहोत आणि साहेबांची साथ आमच्या सोबत असल्यामुळं हे सगळे प्रश्न जे आता काही प्रश्न पूर्ण झालेत काही अपूर्ण आहेत ते पूर्णत्वच नेण्यासाठी मला लोकांचा आशीर्वादाची गरज आहे मी लोकांकडे आशीर्वाद मागण्यासाठी आता जातोय तरी आज मकर संक्रांतीचा दिवस आहे तरी जनतेकडनं उद्यापासून इलेक्शनचा दिवस येणार आहे त्यासाठी तुम्ही नागरिकांना जनतेकडे नागरिकांना नक्कीच आज तुळगुळच्या शुभेच्छा दिल्या मी सगळ्यांना सांगितलं की माझे उद्याची निवडणुकाचा जो पाच टक्के जो कार्यक्रम आहे तो अतिशय गोड राहिला पाहिजे कुणा टीका टिप्पणी करायची नाही कुणाचं उन्हा काढायचं नाही फक्त विकासावर बोला माझे जी काम आहेत त्या कामाबद्दल बोला मला पद आहे का नाही मी कुठल्या पदावर काम करतो त्यापेक्षा मी जे काम केलंय मी हा आमच्या ब्रिज केला का के नाही त्या ब्रिज बद्दल बोला मी नरखेडला पोस्ट ऑफिस आणलं का नाही त्याबद्दल बोला मी एकशे बत्तीस किवी आणलं की नाही ना त्याबद्दल बोला मी आज एकशे पंधरा एक कोटी पंधरा लाखाची शाळा बांधतोय ती चालू आहे का नाही बघा त्याच्यावरती बोला मी रस्त्याचे प्रश्न सोडवतो का नाही त्याच्यावरती बोला चांगलं बोला आज मकर संक्रांती निमित्त सगळ्यांना सांगतो की राजकारणी लोकांनी खरंच चांगलं बोललं पाहिजे कुणावर टीका टिप्पणी करण्यापेक्षा आपण काय करणार आहोत आपण काय केलं पाहिजे आपलं काय विजन आहे ह्याच्यावरती आपण बोललं पाहिजे अशी माझी प्रामाणिक पण इच्छा आहे तरी यशवंत माने आमदार माझे आमदार यशवंत माने गडकरी साहेबांची भेट घेतली त्यावर आपण काय प्रति काल चंद्रखेडच्या सभेमध्ये काहीतरी थकास्थूर थकास्थ लावण्याचा प्रयत्न त्या यशवंत माने केला खरा परंतु ते काही फळाला येणार नाही केशवन मनिला पण माग पण सांगितलं तुम्ही अहो आमदार साहेब तुम्ही ते अजित पवारचं नाव सांगता तीस तीस हजार कोटी का पाच तीन हजार कोटी काय म्हणता ते जाऊ द्या तुम्ही केलेली काम तुम्हाला लगला आणि तुमचं वजन वापराने आणखी एक दहा हजार कोटीच काम आणा परंतु जे तुमचं नाहीच आहे त्याला तुम्ही कशा तुमचं म्हणता अहो माझ्याकडे मी काम एक नुसतं आणण्यासाठी एक कागद लागत नाहीये त्यासाठी हजार प्रस्ताव लागतात हजार वेळा जावं लागतं आणि ते गेल्यानंतर आमच्या इतक्या अडचणीचा विषय होता इतक्या अडचणी माझ्याकडं माझ्या नावानं प्रस्ताव केलेला एका सोलापूर पासून मुंबई पासून दिल्ली दिल्लीपर्यंतची कागदपत्र माझ्याकडे आहेत आपण कधीही माझे ईश्वर मानलेला ओपन चॅलेंज आहे ओपन की त्यांनी ओपन स्टेजवर हो यायचं आणि हे कागदाबद्दल सिना धोकाबद्दल माझ्या अशी वन टू वन चर्चा करायची मी हरलो तर राजकारण सोडून देईल आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आजच टुडे न्यूज महाराष्ट्र चॅनलच्या बेल आयकॉनला क्लिक करून सबस्क्राईब करा व नोटिफिकेशन मिळवा